आपला एवढा कोंबडा पडलेत,
अशी मांडीला फर्निचर करताना
दोन कोंबडं पडलेत एवढे आपले, तुम्ही बघू शकता. मस्त मोठी परात भरून आहेत दोन. चला आपली ग्रेव्ही मस्त शिजून झालेली आहे. आता आपण कोंबड्याचं मटण ॲड करू. आपले गावठी कोंबड्या आहेत.
नाही पोरी.
हा बाजे बाजे घरा म्हणा. आता जेवाचं काम करतो नंतर का आता. चला फायनली आपली किमू दिदी घरी चाललेली आहे.
बाय कर.
बाय कर किमी, बाय कर मला, किमी बाय कर, बाय केला. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli व्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला पार्टी करायची आहे, मस्त कोंबडे कापलेत. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवतो.
इकडं तुम्ही बघू शकता आपण कोंबडा घेतले, गॅसवर मस्त भाजून घ्यायचा, कारण की त्याच्यावर छोटे राहिलेले केस असतात ना ते भाजून जातात. आणि कोंबडा भाजला ना की चांगला लागतो खायला. आणि त्याला आपण त्याच्यावरती हळद पण सोलून घेतले.
इकडे तुम्ही बघू शकता आपण कोंबड्यावर हळद लावले मस्त. एक कोंबडा झाला भाजून आपला, दुसरा घ्यायचा आहे. हळद का लावायची, कारण की काही जीवजंतू वगैरे काही असतील ते हळदीच्या मुळे ते मरतात. कारण का हळद अँटीबॅक्टेरियाचं काम करतं. अशा प्रकारे दोन्ही कोंबडं मस्त भाजून घ्यायचं आपण. इकडं तुम्ही बघू शकता आपले दोन्ही कोंबडे मस्तपैकी गॅसवर भाजून झालेत. आता आपण तोडून घ्यायचे त्यांना. इकडं बघा आपण भाजून घेतल्यावर आपण स्वच्छपणे ते धुवून सुद्धा घेतले मस्त. आता एक एक पार्ट कटिंग करायचा, त्याच्यानंतर तोडून घ्यायचं. चला आता आपण 5 लिटरचा मोठा कुकर घेतले, त्याच्यात तेल टाकून घेऊ.
9 लिटरचा कुकर तो.
9 लिटरचा का?
मग 5 लिटरची कुठं
सॉरी 9 5 नाही, सॉरी यो सॉरी माझ्यावाला मिस्टेक झाली. 9 लिटरचा सर्वात मोठा आहे.
इथे टाकल्या बघला ना तेलाचा बघ नुसता डवला ना हो.
आपण तेल बिल टाकले मस्तपैकी.
तुमची पण याला फर्निचर म्हणजे
इकडे तुम्ही बघू शकता आपला एवढा कोंबडा पडले,
अशी मांडलेला फर्निचर करताना
दोन कोंबडं पडलेत एवढे आपले, तुम्ही बघू शकता. मस्त मोठी परात भरून आहेत दोन. चला आपलं तेल गरम झाले, आता आपण मस्त अख्खा मसाला टाकून घेऊ सर्व. लगेच आपण कढीपत्ता पण टाकू. आपल्याला थोडी घाई झाली म्हणून आपण कुकरमध्ये घेतले. आता आपण कांद्याची प्युरी करून घेतले, क्रश करून घेतले, तो सुद्धा टाकून घ्यायचा. आज आपली थोडी घाई झाली म्हणून कुकरमध्ये घेतला कोंबडा घालायला.
कुकरचा पण चांगला लागतो.
फक्त शिट्या आणि मीठ शिर घालायच्या, भरपूर शिट्या नाही घालायच्या.
जास्त पेन नाही करायचं, मग चांगला नाही लागत. एक साईडला आपला भात होतो. आपण टोमॅटोची प्युरी बनवून घेतले, खडा मीठ आहे, बटाटी आहेत, लाल तिखट आहे आपला कलरसाठी, आणि हळद आहे, गरम मसाला, आपला घरचा लाल तिखट, आगरी मसाला, धना पावडर आहे आणि चिकन मसाला.
मशीन ही करली बघ, पोरगाव ठेवल्या, गॅस बंद केली, मग पाणी करते ना,
इकडं वाटण आपण करून ठेवले. जरा जास्तच घाई झाले म्हणून काही सर्व दाखवलं नाही.
जरा पाणी ठेवले.
इकडं कांदा मरता तेलामध्ये. चला आता आपण वाटण टाकून घेऊ. हिरवं वाटण बनवले आपण, तो सर्व टाकून घ्यायचा, कोथिंबीर सर्व वगैरे आहे त्याच्यात
अद्रक, लसूण, मिरची, लसूण,
मस्त मिक्स करून घ्यायचं आता. चला आता आपण टॅमॅटो प्युरी टाकू मस्त, परत मिक्स करून घेऊ.
फास्ट कर ना गॅस.
चला आता आपण सर्व एक एक करून मसाले टाकू.
गरम मसाला,
पहिले टाकायचा गरम मसाला, त्याच्यानंतर धना पावडर,
धना पावडर,
नंतर टाकायची हळद,
हळद,
मग टाकायचा कलरसाठी काश्मीरी मसाला, नंतर टाकायचा आपला घरचा लाल तिखट आगरीकोळी मसाला, आणि मग टाकायचा आपल्याला
2 चमचे चिकन मसाला,
चिकन मसाला टाकायचा. मस्त आता मिक्स करून घेऊ.
पाहिजे तिला.
चला आपण ग्रेव्ही शिजवायला थोडासा पाणी टाकून घेऊ.
जा तिथं.
त्याला मसाल्यांचाच पाणी येतं तो टाकून घेतला. आणि आपण साईडला पण गरम पाणी करून घेवले आपल्या भांड्यामध्ये. चला आपली ग्रेव्ही मस्त शिजून झालेली आहे. आता आपण कोंबड्याचं मटण ॲड करू. आपल्या गावठी कोंबड्या आहेत, मस्त कोंबड्या ॲड केल्यात आपल्या, मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण बटाटा पण ॲड करू. चला आता आपण बटाटे ॲड करू. मस्त स्वच्छ पाण्याने धुवून काढलेत आपण ते. पुन्हा एकदा मिक्स करू,
मीठ पण टाकतो लगेच.
टाक मग तेव्हा सगळे घुसत.
मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आपण आता कोंबड्यांना एक वाफ देऊ अशीच, त्याच्यानंतर आपल्याला गरम पाणी ॲड करायचं.
पाणी टाकायचं.
आता आपण वाफ देऊ.
5 मिनिटाची वाफ देऊ खाली.
झाकण लावायचं नाही, फक्त असं क्लोज ठेवायचं. चला आता आपण कुकरचं झाकण काढू. आपण एक वाफ दिली मस्त आपल्या कोंबड्याला. आपण एकदा परत मिक्स करू आणि त्याच्यानंतर आपण गरम पाणी ॲड करू. आपण गरम पाणी करून ठेवलं, तर सर्व ॲड करायचं आपल्याला आता.
उकळवले पाणी.
मस्त मिक्स करून घेऊ आता. आणि आता काळजी आणि कोंबड्याचा स्पेशल आयटम कपुरा ते वरून टाकले.
वरूनच टाकवतो.
तर आपण कुकरचं झाकण बंद करू. आणि आपल्याला किती शिट्या घ्यायच्यात आता?
5 शिट्या जाऊ.
5 शिट्या घेऊ. त्याच्यानंतर आता पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला. चला फायनली आपण आता कुकर बंद केलेले आहे आणि आपण 5 शिट्या घेतलेल्या आहेत. आता आपण झाकण काढूया. हवा वगैरे काढलेली आहे आपण, बघूया आता. इकडं मस्त अकोला आला, एक नंबर
बटाटा बघ झाले.
झाले सर्व. आता आपण कोथिंबीर टाकू मस्तपैकी.
नाही, पहिले येन बदलू का अंग्रेन बदलून जा.
तर चला आपण कुकरमधून नगरीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता आपण कोथिंबीर टाकू मस्तपैकी. तर याले बघा मस्त अशा प्रकारे आपला गावठी कोंबडा रस्सा रेडी झालेला आहे मस्तपैकी. चला फायनली जेवण रेडी झालेलं आहे. इकडे बघा आपली पंगत पंगत बसली आहे मस्तपैकी.
दे इकडं.
पंगत बसले बघा, तुम्ही बघू शकता. हे आपली तो आपला आरुष आहे, इकडे किट्टू वैदू, इकडे आई जेवण वरत.
वैरी ताट दे. परवा दिवशी पण घेतला तिला लहान.
ती छोटी बघा किमया, किमया दिदीला भूक लागले. इकडे भाऊजी बसलेत.
मोबाईल घेऊन नाही मोबाईल दे इकडं.
चला आपण जेवून घेऊया आता.
टाकले पण.
जा
आता. इथे बस.
हा
इथे बस.
बजे बजे घरा म्हणा. आता जेवाचं काम करतो नंतर का, आता तो नंतर लेग पीस नंतर का, जेवाचं काम कर आता पहिले.
माग हो ना बहिरे. होय, आता ये ना गरमी सगळी घरांवर जेवणाची.
आपली भोकाला ना आपला टाइम झाला.
हो ना माझे.
इकडे बघा आपला ताट रेडी आहे मस्तपैकी. या जेवायला. चला जेवून घेतो. बाकीचे पण जेवायला बसतात, भाऊजीचा वगैरे आपले. या जेवायला सर्व जेवतात. चला फायनली आपली किमू दिदी घरी चाललेली आहे.
बाय कर.
बाय कर किमी, बाय कर मला, किमी बाय कर, बाय केला.
गेला ग. आज भरली.
<laughs> Bye bye, tata tata, bye bye.
बाबा बाय.
इकडं मी दरवाजा लावता. ए बाजूला बाजूला, मी दरवाजा लावता.
नको, मी लावतो.
हा हे थांब. तर चला, फायनली आपली पार्टी करून झालेली आहे. मस्त जेवण केला आणि ब्लॉग पण एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बाय.